हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे कालचा. काल आम्ही केल्या होत्या कुरडया. तर कालचं दिवसभराचं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर जे कुरडयाचा जो चीक असतो त्याच्यावरचं जे पाणी आहे ते काढून घेतलं आणि स्वयंपाक झाला. तर अशा या चुलीवर छानपैकी भाकरी होतात, त्यामुळे गॅसवर भाकरी करायचा मला कंटाळा येतो. त्यानंतर बाहेर शेतातच आम्ही चूल केली होती, कारण की आता धूळ इतकी सुटते की रस्त्यावर घर असल्यामुळे रस्त्याच्या कडेलाच दारात एक ती धूळ येते. त्याच्यामुळे जे रान आहे आमचं तिथेच आम्ही कुरड्या घातल्या होत्या, कारण की शेतामध्ये ती माती अशी म्हणजे पाणी वगैरे जास्त असतं तिथं, त्याच्यामुळे तिथं धूळ जास्त नसती. तर आता हा कुरड्यांचा व्हिडिओ पण लवकरच आपला जो दुसरा चॅनल आहे ओनली रेसिपी त्या चॅनलवर नक्की येईल. तर अशा पद्धतीने चीक करायचं चाललं होतं, कारण की एकदम कठीण आणि किचकट काम हे कुरड्यांचं असतं. तसं तर बाकीचे सगळेच उन्हाळ्यातले कामं हे बऱ्यापैकी किचकटच असतात, परंतु ते जेवढं आपण बारकाईने करू तेवढी त्याची चव ही छान असते. तर आता कुरड्या करायचं म्हटलं की जास्त जणींचं काम असतं, कारण की हा चीक गरम गरम असतानाच आपल्याला त्याच्या कुरड्या घालाव्या लागतात. तर या इथे हा 10 किलोचा चीक होता, तर दोघीजणी भरून द्यायला आणि आम्ही चौघीजणी करायला होतो. तर अशा याच्यात छान अशा कुरड्यासुद्धा होत होत्या. तर कुरड्यांच्या ताटल्यामध्ये 2 ताटल्या असतात, एक बारीक ताराची आणि एक जाड ताराची. तर त्यामध्ये जी जाड ताराची जी ताटली असते खाली, त्याच्यामुळे छान अशा कुरड्या होतात आणि त्यानंतरनं वाळल्यानंतरनं छान अशा फुगतातसुद्धा. परंतु बारीक तारेच्या असल्या की त्याचा भुगा होऊन जातो. तर अशा ह्या 3 खोट अशा कुरड्या भरून झाल्या होत्या. त्यानंतरनं जेवणामध्ये बनवले होते बोंबीलची भाजी आणि भाकरी, कारण की पटकन असं स्वयंपाक उरकून घेतल्यानंतर आमची ते 10 वाजता सगळ्याजणी शेतात कामाला जातात, तर त्याच्या आधीच कुरड्या करून घ्यायच्या होत्या, कारण की मदतीला जास्त जणी लागतात. अशातच आमची इथे गेली होती लाईट, तर कमीत कमी पाण्यातच ही भांडी सगळी घासून टाकली, तर धुणंसुद्धा धुवायचं होतं. तर आता धुणं धुण्यासाठी दुसरीकडे म्हणजे बाथरूममधूनच पाणी घेत, बाथरूममध्ये पण कंटाळा आला होता कपडे धुवायचा, तर बाथरूममध्येच नळी लावून बाहेर असं पाणी घेतलं तर धुण्यासाठी. कंप्लीट 11:45 वाजले होते आणि उन्हाचा पण तेवढाच हे झाला होता, कारण की ऊन पण तेवढंच होतं, त्याच्यामुळे सावलीत पटकन असं धुणं धुवून घेतलं. इथंच पाठीमागे म्हणजेच घराच्याच पाठीमागे कुरड्या घातल्या होत्या, तर त्या छान अशा वाळल्यासुद्धा, कारण की ऊन पण भरपूर होतं. तर आता पुन्हा काम 1-1.5 वाजता काम आवरल्यानंतर ना जो चीक राहिला होता त्याचा गोड चीक केला होता.
तर हा असा चीक म्हणजे मी पहिल्यांदाच खाल्ला, कारण की बऱ्याच वेळा मागं केला होता परंतु मी खाल्ला नव्हता. खायलासुद्धा अगदी छान झाला होता गोड चीक. त्यामध्ये पाणी उकळून घेतलं आधी, त्यानंतर मीठ आणि साखर टाकली. पुन्हा एकदा पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये जो आपला चीक आहे तो घालून घ्यायचा. तर आमचा चीक अगदी असा दाटसर आणि छान झाला होता, कारण की गव्हावर पण असतं, जसे गहू असतात तसा त्याचा चीक पडतो. तर छान असा आमचा चीक दाट असा झाला होता, म्हणजेच घट्टसर. तर हा चीक गरम गरम खायला छान लागतो. ज्यावेळेस आपण कुरडया करतो त्यावेळेस कुरडया घालायची घाई असते, मग गरम गरम चीक खायला भेटत नाही. त्यामुळे मग थोडासा चीक ठेवला होता, तो दुपारी केला. तर तुमची आता माझे हे व्हिडिओ बरेच जण बघतात, कारण की 3500च्या वरती माझे सबस्क्रायबर झाले आहेत आणि ते पण आपल्या महाराष्ट्र किंवा त्याच्या बाहेरचे सुद्धा बरेच जण आहेत. तर तुमच्या इथे सुद्धा लाईट जाते का? कारण की बाहेर नियमन आता चालू झालेलं आहे आणि आमच्या इथे सकाळी 8 किंवा 10ला लाईट गेली की डायरेक्ट संध्याकाळीच लाईट येते. तर तुमच्या इथे पण असं बाहेर नियम आहे का हे नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की आता उन्हाळा म्हटलं की लाईटीचा पण भरपूर असा प्रॉब्लेम होतोच. तर असा हा चीक खाण्यासाठी तयार झालेला आहे. कालचा दिवस तर पूर्ण असा कामातच गेला, कारण की कुरड्या घातल्या म्हटलं की त्याच्यावर लक्ष ठेवायचं म्हणजे कशासाठी की जर म्हणजे ते पलटी करण्यासाठीच लक्ष ठेवावं लागतं. बाकीच्या शेळ्या वगैरे एवढ्या काही नाही आहेत, असल्या आहेत पण त्या बांधूनच असतात. त्याच्यामुळे फक्त कुरड्या पलटी वगैरे करायला जास्त लक्ष ठेवावं लागायचं. तर हे पहा, बारीक तारेच्या अशा कुरड्या अशा तुटल्या जातात आणि जाड तारेच्या छान अशा होतात. तर एक दोन वेळा त्या पलटी केल्या, कारण की कुरड्या 2-3 दिवस तरी वाळवाव्याच लागतात. कोणता पण पदार्थ म्हणजे उन्हाळ्याचा केला तरी. तर हे पहा, अशा छान अशा कुरड्या आपल्या तयार झाल्या होत्या. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी. आमची ते नॉनव्हेज केलं तरी शाकाहारी जेवण हे बनवावंच लागतं. त्यासाठी केली होती बटाट्याची भाजी आणि लाईटीचा इश्यू असल्यामुळे पूर्ण स्वयंपाक हा गॅसवरच चालू होता. एकीकडे दूधसुद्धा तापायला ठेवलं होतं, तसंच बटाट्याची भाजीसुद्धा. आणि आम्हाला करायचं होतं मटण, तर त्याच्यासाठी वाटणसुद्धा काढून घेतलं. मी पुन्हा एकदा सांगते, हा व्हिडिओ कालचा आहे, नाहीतर तुम्ही म्हणताल आज गुरुवार पण आहे आणि एकादश पण आहे, तर तसं नाही, आम्ही पण गुरुवार वगैरे पाळतो.
तर अशा पद्धतीने छान अशी मटणाची भाजी आपली तयार झालेली आहे. सोबतच गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि जो कांदा, आता कांदे काढणी चालू आहे तर तिथूनच काढून आणलेला कांदा. तर अशा पद्धतीने आजचा बेत होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.